उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज शाळा सुरू झाल्यात. याचंच औचित्य साधत वांगणी येथील विशाल धनवटे आणि मित्रपरिवाराने संविधान अबाधित राखण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. वकिलीचे शिक्षण घेतलेले विशाल धनवटे यांनी देशाचे संविधान राखण्यासाठी तसेच शाळकरी मुलांना संविधानाचे ज्ञान अवगत होण्यासाठी अनोखा उपक्रम राबवला आहे. शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधून विशाल आणि त्यांच्या मित्रपरिवाराने वांगणी परिसरातील शाळा, ग्रामपंचायत कार्यालय आणि पोलीस चौकी येथे भारतीय संविधानाची प्रस्तावनाची प्रत भेट दिली. त्यावेळी त्यांनी शाळेत रोज प्रार्थनेच्या वेळी संविधानाची प्रस्तावना वाचन करण्यात यावी, सव्वीस नोव्हेंबर या संविधान दिनी शाळेत भारतीय संविधानाच्या अभ्यासासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करावे, तसेच आठवड्यातून एकदा किमान अर्धा तास शाळेत संविधानातील नागरिकांचे अधिकार याबाबत मुलांना मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. यावेळी परिसरातील महात्मा फुले विद्या मंदिर जिल्हा परिषद शाळा वांगणी, जिल्हा परिषद शाळा ढवळेगाव, विद्या विकास शाळा वांगणी, ग्रामपंचायत कार्यालय तसेच वांगणी पोलीस चौकी येथे भेट देत भारतीय संविधानाची प्रस्तावनाची प्रत भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अभिजित शेलार यांच्यासह ॲडव्होकेट विशाल धनवटे, महेश गायकवाड, रुपेश शिंदे, प्रमोद आवटे, संदीप जाधव, रितेश सरोदे, अविष्कार धनवटे, सुमेध धनवटे, अभिजित चव्हाण, प्रथम गायकवाड आदी उपस्थित होते.
खरं तर आपल्याला माहितीच असेल की आज पंधरा जून आहे आणि महाराष्ट्रातील सर्व शाळा आज सुरू होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आणि त्या दिवसाचं औचित्य साधून माझी एक टीम आहे की आम्ही वेळोवेळी म्हणजे पंधरा पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर असेल, या दिवसाचं औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थी असतील किंवा आणखी काही सामाजिक संघटना यांच्या मदतीने आम्ही विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटप असतील किंवा त्यानंतर त्यांना वह्या वाटप असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही करत असतो. परंतु आजच्या पंधरा दिव पंधरा तारखेचं औचित्य साधून आम्ही एक उपक्रम हाती घेतलेला आहे. तो उपक्रम असा की वांगणी परिसरामध्ये जितक्या शाळा आहेत, मग त्या जिल्हा परिषद असू देत किंवा आणखी कोणत्या असू देत, तर आपण त्यांच्यामध्ये ही भारताची जी संविधानाची प्रस्ताविका आहे, जिला आपण उद्देशिका असे सुद्धा म्हणतो, ती देण्याचं काम करतोय. आणि ते देण्याचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की आज आपण पाहतोय की आपल्या देशाला संविधानची किती गरज आहे, संविधान संविधान टिकावे यासाठी देखील खूप प्रयत्न सुरू आहेत. त्यातला हा एक छोटासा भाग आहे. आम्ही वांगणीमधील प्रत्येक शाळेमध्ये जाऊन या प्रस्ताविकेचं वाटप करतोय आणि त्या त्या संबंधित मुख्याध्यापकांना अशी विनंती वजा मागणी करतोय की आपल्या शाळेमध्ये सुद्धा एक तीन आम्ही मागण्या करत आहोत, त्या तीन मागण्या आपण लवकरात लवकर पूर्ण कराव्यात किंवा आजपासून त्या सुरू कराव्यात अशी आम्ही त्यांना विनंती करतो. त्यातली प्रथम मागणी अशी असते की या ही जी उद्देशिका आहे हिचं वाचन करून घेण्यात यावं. ज्या वेळेला प्रार्थना सुरू असते त्यावेळेला या उद्देशिकेचं वाचन करून घेण्यात यावं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की सहा दिवसांपैकी कमीत कमी एक तास तरी आपण ह्या उद्देशिकांचा महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून द्यावं. आणि तिसरी महत्त्वाची मागणी आमची अशी असते की ही सव्वीस नोव्हेंबर जो आपला भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, त्या संविधान दिवसाचे औचित्य साधून त्या दिवशी निबंध स्पर्धा असेल, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा असेल, यांचं आयोजन देखील करण्यात यावं. ह्या प्रमुख आम्ही विनंत्या त्या त्या संबंधित प्रिन्सिपल्सना केलेल्या आहेत आणि त्यांनी देखील पॉझिटिव्ह आम्हाला हे दिलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे की आम्ही त्यावर नक्कीच काम करू आणि काही शाळांमध्ये ऑलरेडी हे सुरू आहे. त्यामुळे मी त्या त्या संबंधित शाळां वांगणीच्या ज्या परिसरातील सर्व शाळा आहेत त्यांच्या प्रिन्सिपलचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या किंवा त्यांच्यावर आम्ही काम करू अशी आम्हाला विनंती, अशी आम्हाला त्यांना त्यांनी शब्द दिलेला आहे, ग्वाही दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Karjat Live Nitin Parthi, Neral.